आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ यातल्या योजनेबद्दल माहिती घेणार आहे.
लक्ष्मण अभिमन्यू क्षीरसागर.
पद तुमचं?
जिल्हा व्यवस्थापक.
सर, काय आहे योजनेचं नाव?
अनुदान योजना व बीज भांडवल योजना या दोन योजना सध्या महामंडळामार्फत राबवण्यात येत आहेत.
कुठलं आहे हे महामंडळ?
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मर्यादित, मुंबई, जिल्हा कार्यालय उस्मानाबाद.
अच्छा, या महामंडळांतर्गत ही योजना चालवली जाते?
होय.
आणि त्याचबरोबर सर, बघायला गेलं तर ही केंद्र शासनाची योजना आहे की राज्य शासनाची?
हे राज्य शासनाच्या निधीतून ही योजना राबवली जाते.
याच्यामध्ये कुठल्या जातीसाठी ही योजना आहे?
मातंग समाज व त्याच्या तत्सम 12 पोट जातीसाठी ही योजना आहे.
या पोट जातीमध्ये कुठल्या जाती येतात?
या पोट जातीमध्ये 1 नंबर मांग, 2 नंबर मातंग, 3 नंबर मिनी मादिंग, 4 नंबर मादिंग, 5 नंबर दानखनी मांग, 6 नंबर मांग महाशी, 7 नंबर मदारी, 8 नंबर राधे मांग, 9 नंबर मांग गारुडी, 10 नंबर मांग गारुडी व मादगी आणि 12 नंबरची मादिगा अशा या 12 पोटजाती आहेत.
या 12 पोट जातीसाठी दोन योजना.
हो.
पहिली जी योजना आहे ती अनुदान योजना.
हो.
काय आहे ही अनुदान योजना?
अनुदान योजना जे 50,000पर्यंतचे प्रकल्प रक्कम असते, उदाहरणार्थ शेळीपालन असेल, दुग्ध व्यवसाय किंवा असे छोटे जे कुटीर उद्योग आहेत ज्याच्यामध्ये 50,000पर्यंतच्या प्रकल्प रक्कम आवश्यक आहे.
म्हणजे एखादा व्यवसाय टाकायचा असेल छोटा, तर त्याच्यासाठी
होय, 50,000पर्यंतच्या प्रकरणाला आपण अनुदान योजना असं संबोधतो.
याच्यामध्ये कर्ज मिळणार की अनुदान मिळणार?
यामध्ये बँकेचं 40,000 रुपये कर्ज आणि महामंडळाचं अनुदान 10,000 रुपये असे 50,000 रुपयाची ही कर्ज मर्यादा आहे.
म्हणजे 50,000 रुपयापर्यंत या ज्या जातीमध्ये बांधव आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे.
हो, पण यामध्ये बँकेनं कर्ज प्रकरण मंजूर करणं महत्वाचं आहे. आपल्याकडे जी कर्ज प्रकरणे प्राप्त होतात ती लाभार्थी निवड समितीत ठेवली जातात. लाभार्थी निवड समितीने मान्यता दिल्यानंतर सदर कर्ज प्रकरण अर्जदार ज्या कार्यक्षेत्रात ज्या भागात राहतो आणि त्याला जी राष्ट्रीयकृत दत्तक बँक आहे त्या बँकेला आपण कर्ज प्रकरण शिफारस करतो.
अच्छा.
बँकेनं कर्ज प्रकरणाला मंजुरी दिल्यानंतर आपण महामंडळाच्या नियमाप्रमाणे 50,000चा धनादेश बँकेच्या व अर्जदाराच्या नावे संयुक्तपणे बँकेला पाठवतो. मग हे 10,000 आणि बँकेचे 40,000 अशी एकत्रित बँक 50,000पर्यंतची कर्ज प्रकरण वाटप करते.
याच्यामध्ये व्याज काही आहे का? म्हणजे व्याज माफी काही अशी आहे का?
व्याज माफी नाही, जे गव्हर्नमेंटच्या योजनेमध्ये जे व्याजदर बँका आकारतात त्याप्रमाणे 40,000ला व्याजदर आकारलं जातंय आणि 10,000 रुपये महामंडळाचं अनुदानाचं आहे.
म्हणजे 10,000 रुपये अनुदान मिळणार आणि बँकेकडे एक शिफारस म्हणून तुम्ही त्यांचं नाव हे करणार.
होय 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 होय. शिफारस म्हणजे बँकेत लाभार्थी थेट जाण्याच्या ऐवजी हे गव्हर्नमेंटनं टार्गेट दिलेलं असतंय आणि ते बँकाने करावं हे अपेक्षित असते. एक कुठेतरी हा प्लॅटफॉर्म महामंडळाच्या माध्यमातून जे गव्हर्नमेंटचे स्कीम आहेत त्याची स्पॉन्सरिंग केलं जातं.
आणि बऱ्याच अंशी असं होतं की बँकांमध्ये कर्ज लवकर मिळत नाहीत, कागदपत्र हे ह्या सगळ्या गोष्टी असतात. महामंडळातून गेलं की
नाही, महामंडळातून गेल्यानंतर जे बँकेला आवश्यक पेपर आहेत ते घेतातच, परंतु गव्हर्नमेंट स्पॉन्सरिंग स्कीम आहे त्याच्यामध्ये बँकाला टार्गेट दिलेलं असते आणि ते प्राधान्यानं करावं हे अपेक्षित असते.
अच्छा, यामध्ये काय काय कागदपत्र जोडावे लागतात?
कागदपत्र जातीचा दाखला या 12 पोट जातीपैकी असावा, 1 लाखापर्यंत उत्पन्न दाखला, रेशन कार्डच्या झेरॉक्स, आधार कार्डचे झेरॉक्स, जागेचा पुरावा आणि जो व्यवसाय करणार आहे त्या व्यवसायाच्या अनुषंगानं कोटेशन.
अच्छा.
आणि आमचा जो कर्ज मागण्याचा अर्ज आहे भरून त्याच्यासोबत हे कागदपत्र जोडून द्यायचे.
हा अर्ज कुठे करायचा?
अर्ज जिल्हा कार्यालयामध्येच करायचा.
जिल्हा कार्यालय आपलं जे महामंडळाचं ऑफिस आहे त्या ठिकाणी.
होय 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 हो, हा अर्ज दाखल करायचा.
अच्छा. आणि दुसरी जी योजना आहे बीज भांडवल, ती काय आहे?
ती बीज भांडवल योजना म्हणजे 50,001 रुपया ते 7 लाखापर्यंतची जी कर्ज प्रकरणं आहेत त्याला बीज भांडवल योजना म्हणून आपण त्याला संबोधतो.
अच्छा, या योजनेमध्ये काय आहेत, म्हणजे त्याच जातीसाठी आहेत का?
सगळे 12 पोट जातीच आहेत, फक्त त्या व्यवसायासाठी जे लागणारं भाग भांडवल आहे ते 50,001 रुपया ते 7 लाखापर्यंतची जी अर्जाची मागणी असते ती बीज भांडवल योजना म्हणून आपण हे करतो.
म्हणजे 50,000 पासून
50,000च्या पुढील ते 7 लाखाच्या आतपर्यंतची योजना ही बीज भांडवल योजना.
बीज भांडवल म्हणजे या योजनेमध्ये फक्त मर्यादा वाढवलेली आहे.
मर्यादा वाढवलेली आहे, कागदपत्र तेच आहेत, फक्त व्यवसाय तुमचा त्या प्रकल्प रकमेपर्यंतचा किंवा त्या पद्धतीचं त्यांना भांडवलची आवश्यकता असावी.
कितीपर्यंत असावा लागेल प्रकल्प हा, जर तेवढं जर लोन
नाही, अर्जदाराला त्याचा व्यवसाय सुरू करण्यासाठी जी अपेक्षित रक्कम आहे त्याप्रमाणे तो प्रकल्प करू शकतो.
अच्छा.
मॅक्झिमम लिमिट आपलं 7 लाखाचं आहे.
7 लाखाचं. आणि याच्यामध्ये महामंडळाकडून किती सहाय्य मिळणार?
महामंडळाचा याच्यामध्ये 20% सहभाग आहे. 20% मध्ये 10,000 रुपये अनुदान आणि उर्वरित 4% व्याजाचं आमचंही कर्ज आहे. बँकेचं 75% कर्ज आणि अर्जदाराचा सहभाग 5% अशी ही योजना आहे.
अर्जदाराचा सहभाग 5%, बँकेचा सहभाग 75% 20%.
हो, आणि महामंडळाचा 20%. 20% मध्ये 10,000 अनुदान आणि उर्वरित 4% व्याजाचं कर्ज आहे महामंडळाचं.
व्याजाचं कर्ज म्हणजे याच्यामध्ये 4% मध्ये काय होणार?
काय होणार म्हणजे जे आम्ही जी रक्कम देतोय त्याला 4% व्याज आकारतोय आणि 10,000 अनुदान.
10,000 अनुदान आणि 4% म्हणजे बँकेच्या दरापेक्षा कमी दरात 20% रकमेवर तुम्ही 4% दराने
बँकेच्या हो, ते आमची रक्कम महिन्याला कर्जदारांनी बँके ऑफिसमध्ये आणून भरायची.
किंवा आम्ही त्यांच्याकडे वसूलला गेल्यावर ते भरतात.
अच्छा, म्हणजे वसुलीला गेल्यावर तिथे पेड करतात.
होय.
सर, खूप छान अशी माहिती आहे या योजनेची आणि एखाद्या या पोटजातीतील त्यांना व्यवसाय करण्यासाठी फायदेशीर ठरू शकतात या दोन योजना.
होय होय होय.
सर, आपण आपला बहुमूल्य वेळ Lantern मराठीसाठी दिला त्याबद्दल धन्यवाद सर.
Thank you.
तुम्हाला व्हिडिओ आणि यातली माहिती कशी वाटली? आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Lantern Marathi.